जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जे काही कन्व्हर्टेड यादीमध्ये बघा 3150 उमेदवारांची शिफारस झालेली आहे, तर त्यापैकी जवळपास 7 ते 8 जिल्हा परिषदेचं सध्या बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात पत्र हे इश्यू झालेलं आहे. तसंच बघा जे काही बुलढाणा जिल्हा परिषद असेल, धाराशिव असेल, गोंदिया असेल किंवा मग सांगली असेल, त्यानंतर बघा ज्या इतर ज्या उर्वरित ज्या जिल्हा परिषद आहे तर त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सध्या बघा झालेलं आहे. तसंच बघा आजच्या दिवसाला 10 तारखेला देखील जी जिल्हा परिषद आहे महत्त्वाची, तर त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन 2 ते 3 जिल्हा परिषदमध्ये सध्या बघा आजच्या दिवसाला सध्या होत आहे. तसंच बघा उर्वरित ज्या काही जिल्हा परिषदेचं सध्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात पत्र हे इश्यू होणार आहे. तसंच बघा आजच्या दिवसाला हे महत्त्वाचं जे काही पत्र आहे तर ते पत्र म्हणजे जिल्हा परिषद भंडारा संदर्भात ह्या ठिकाणी बघा इश्यू झालेला आहे 9 तारखेला म्हणजे कालच्या दिवसाला. तर ह्या पत्रामध्ये महत्त्वाचं जे काही गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती सर्व ह्यांना हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्यांच्यामध्ये जो विषय देण्यात आला आहे तर तो विषय म्हणजे प्राथमिक शिक्षक संवर्ग 1ची उर्वरित जे काही विनंती बदली प्रक्रिया आहे, म्हणजे इयत्ता 6वी ते 8वीमध्ये विषय शिक्षका पदावर पदस्थापना व पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षण सेवक पदभरती 2022 नुसार पदस्थापना देण्याबाबत असा हा महत्त्वाचा विषय आहे. कारण या ठिकाणी जी बदली प्रक्रिया आहे उर्वरित, तर ती विनंती बदली प्रक्रिया आणि 6 ते 8 मध्ये विषय शिक्षक पदावर पदस्थापना देणे आणि पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षण सेवक पदभरती 2022 नुसार पदस्थापना देण्यासंदर्भात विषय हा देण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये बघा उपरोक्त विषयान्वये शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद भंडारा अंतर्गत खालीलप्रमाणे वेळापत्रक इथं निश्चित हे करण्यात आलं आहे. मग ह्याच्यामध्ये जे वेळापत्रक असणार आहे ते उद्याच्या दिवसापासून म्हणजे 11 तारखेपासून 19 तारखेपर्यंत बघा टेंटेटिव्ह शेड्यूल देण्यात आलं आहे. तर त्याच्यामध्ये पहिलं जे आहे ते प्राथमिक शिक्षक संवर्ग 1ची उर्वरित विनंती बदली प्रक्रिया होणार आहे. तर ती प्रक्रिया बघा उद्यापासून स्टार्ट होणार 11/7/2024ला. त्यानंतर बघा गणित विज्ञान, त्यानंतर भाषा विषय शिक्षक पदस्थापना कार्यशाळा असणार आहे 15/7/2024ला. त्यानंतर पवित्र प्रणाली भरती 2022 मधील उमेदवारांचं दस्तावेज पडताळणी म्हणजे जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तर ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन 18/7/2024ला या ठिकाणी बघा होणार आहे. आणि पवित्र प्रणाली 2022 अंतर्गत शिक्षण सेवक समुपदेशन कार्यशाळा दुसऱ्या दिवशी म्हणजे 19 तारखेला इथं असणार आहे. म्हणजे सध्या जे काही जिल्हा परिषद जी आहे ह्या ठिकाणी बघा भंडारा, तर त्या संदर्भात हे संपूर्ण जे काही टेंटेटिव्ह शेड्यूल देण्यात आलं आहे. तर एकंदरीत सध्या जी दस्तावेज पडताळणी आहे म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन 18 तारखेला होणार आणि दुसऱ्या तारखेला समुपदेशन संदर्भात कार्यशाळा ठेवण्यात आली आहे. तर ह्या संदर्भात बघा अतिशय जे काही महत्त्वाचं नियोजन आहे तर ते नियोजन इथं आखण्यात आलं आहे जिल्हा परिषद भंडारा संदर्भात. तर संबंधित जिल्हा परिषदमध्ये ज्यांची बघा जिल्हा परिषद भंडारामध्ये शिफारस झाली असेल तर त्या उमेदवारांसाठी महत्त्वाची हे जे काही टेंटेटिव्ह शेड्यूल असणार आहे. तर ह्याच्यामध्ये तुमचं जे काही डेट देण्यात आले आहे 18 तारीख आणि 19 तारीख, तर संबंधित या दोन डेटला बघा ज्यांची शिफारस झाली असेल तर त्यांनी उपस्थित हे राहायचं आहे. तर संबंधित हे महत्त्वाचं पत्र शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद भंडारा संदर्भात निर्गमित करण्यात आलं आहे. तर असं हे एक महत्त्वाचं बघा लेटेस्ट अपडेट होती. तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी महत्त्वाचे अपडेट ह्या येत राहील. तसंच बघा इतर ज्या काही जिल्हा परिषदचं पत्र जे असेल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात तर तेच ह्या आठवड्यामध्ये बघा इश्यू हे होणार आहे. तर ते पत्र जसं इश्यू झालं त्या पद्धतीने आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला बघा प्रोव्हाइड करू. तर लिंक जी आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तर हे महत्त्वाचं पत्र जिल्हा परिषद भंडारा संदर्भात उर्वरित ज्या विनंती बदली प्रक्रिया 6 ते 8मध्ये विषय शिक्षक पदस्थापना आणि त्यानंतर मग पवित्र प्रणाली अंतर्गत जे शिक्षण सेवक सध्या बघा शिफारस झाले त्यांची पदस्थापना, अशा ज्या 3 प्रकारच्या कार्यवाही आहे तर ते कार्यवाही सध्या होणार आहे. आणि अशा संदर्भात सूचना देखील संबंधित गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती सर्व यांना देण्यात आली आहे. तर हे एक महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती. तसंच बघा उर्वरित जे काही यादी संदर्भात म्हणजे with interview संदर्भात जी प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया संदर्भात बघा सध्या तरी जे रयत शिक्षण संस्था किंवा मग इतर ज्या संस्था होत्या विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये बघा ज्यांची जाहिरात आली होती आणि त्यांचं कन्व्हर्टेडमध्ये देखील विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये बघा ज्या शिफारस ज्या झालेल्या संस्था होत्या त्याच्यामध्ये रयत शिक्षण संस्था होती किंवा मग इतर ज्या काही विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये ज्यांनी जाहिरात दिली होती तर त्या संदर्भात बघा कन्व्हर्टेड जी यादी लागली आहे तर त्या यादीमध्ये काही उमेदवारांना म्हणजे जवळपास 50 ते 60 उमेदवार असे असेल का त्यांना रयत शिक्षण संस्था आणि इतर ज्या संस्था होत्या ज्यांनी विना मुलाखतमध्ये जाहिरात दिली होती तर अशा संस्था बघा कन्व्हर्टेड यादीमध्ये रिकमेंडेड लिस्टमध्ये सध्या दिसत आहे. आणि त्या ठिकाणी जे काही रेड पट्टी बघा रेड रंगामध्ये सध्या त्या संस्थेचं नाव हे दिसत आहे. आणि त्या संस्थेचं नाव रेड कलरमध्ये दिसण्यामागचं कारण म्हणजे जे सध्या शिक्षक आणि पदवीधर मतदानासंदर्भात आचारसंहिता होती त्या कारणामुळे सध्या जी काही स्थिती आहे त्या यादी संदर्भात रेड पट्टीमधील जे जेवढे पण त्या ठिकाणी बघा दाखवत आहे तर त्या संदर्भात जी सध्याची स्थिती आहे तर ती त्या ठिकाणी दाखवली गेली नव्हती. पण आता सध्या जी शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघासंदर्भात जी आचारसंहिता आहे तर ती शिथिल झालेली आहे आणि त्यानुसार पुढील जी काही कार्यवाही आहे तर त्या संदर्भात बघा ती होणार आहे. ज्यांचं सध्या रेड पट्टीमध्ये सध्या त्यांचं शिफारस त्या ठिकाणी दाखवत असेल तर त्यांचं सिलेक्शन झालं आहे किंवा नाही तर त्यांची सध्या जी स्थिती असेल तर त्या संदर्भात बघा न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून आपल्याला माहितीही येईलच. तर सध्या तरी पहिले जे काही रेड पट्टीमधील जो काही विषय आहे तर तो बघा क्लिअर होईल. त्यानंतर पुढील जी काही with interview संदर्भात जी यादी असेल तर त्या संदर्भात बघा त्या ठिकाणी लागण्याची शक्यता आपल्याला म्हणता येईल. पण आधी जे रेड पट्टीचं ज्यांचं ह्या ठिकाणी दिसत आहे रिकमेंडेशनमध्ये नाव तर त्या संदर्भात बघा सध्या तरी कार्यवाही सुरू आहे. तर ती झाल्यावरती आपल्याला येत्या 1-2 दिवसामध्ये बघा बुलेटिन आपल्याला त्याच्या माध्यमातून माहितीही पडेल. तर अशी सध्या तरी with interview संदर्भात जी रेड पट्टी संदर्भात जे रयत शिक्षण संस्था असेल किंवा इतर ज्या संस्था असेल तर त्यांच्या विषय क्लिअर झाल्यावरती पुढील जी यादी असेल ती विथ इंटरव्ह्यूची यादी आपल्याला पाहायलाही मिळू शकते. तर सध्या तरी अशी एक महत्त्वाच्या ह्या 1 ते 2 अपडेट होत्या. तसंच बघा आजच्या दिवसाला महत्त्वाचं जे काही आंदोलन सध्या बघा आझाद मैदान मुंबई इथे सुरू आहे. तर त्या ठिकाणी जे उमेदवार सध्या गेले असेल किंवा आज आपण जे ट्विटर ट्रेंड देखील ठेवला होता तर त्या ट्विटर ट्रेंडमध्ये अजूनही तुम्ही जे का सध्या ट्विट केलं नसेल तर ट्विट करा, व्यक्त व्हा. तर जे काही लिंक असेल ट्विटरच्या हॅशटॅग वगैरे तर ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अवेलेबल आहे, तिथे जाऊन तुम्ही ट्विट हे करू शकता. तर निश्चितच लवकरात लवकर जी उर्वरित शिक्षक भरती आहे तर त्याच्यावरती बघा मार्ग हा निघेलच, तर अशी एक आशा व्यक्त करूया. तर अशा सध्या बघा अपडेट होत्या. अपडेट जर आवडले असेल, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.